श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, vat vruksha swami maay या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व सेवेकरांचे स्वामीमय स्वागत आहे. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्याबरोबर असो हे स्वामीचरणी प्रार्थना करते.
श्री स्वामी समर्थ दादा.
हां, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
मला पहिल्यांदा म्हणजे असं अ, सांगा की तुम्ही म्हणजे स्वामींची रोजची तुमची पूजा वगैरे कशी असते? म्हणजे तुमच्या घरी पादुका वगैरे आहेत ना स्वामींच्या?
हो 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 हो.
हां, म्हणजे बऱ्याच जणांना असं आहे की पादुका घरी आणलं की आपण कसं करायचं, काय करायचं, त्याचे नियम वगैरे जास्त आहेत का? असं प्र- बरेच सेवेकरांच्या मनामध्ये एक भीती आहे. हां, मग
नाही, बऱ्याचशा लोकांमध्ये, बऱ्याचशा भक्तांमध्ये एक भीतीचं वातावरण म्हणजे कसं आहे, स्वामी कडक भूमिका, कडक देवता आहे.
हां. हं, हं.
<clears throat> स्वामींचं माझं मी प्रत्येकाला ते सांगतो, स्वामी हा बाप पण आहे आपला आणि स्वामी ही आई पण आहे.
हां. हां.
इतर इतर कुठलीही देवता बघा, तुम्हाला ते मायेच्या रूपात किंवा आदिमायेच्या रूपात दिसणार नाही.
हो.
बाप कसा आपल्याला दोन फटके देतो पण शिकवतो, बरोबर?
हो.
आणि आई मायेच्या पदराने आपल्याला शिकवते, अंधारून गोंजारून शिकवते,
हां, हां.
बरोबर ना?
हो, हो.
आणि आपण वडिलांपासून थोडंसं डिस्टन्स असतं, पण वडिलांच्या छत्र जोपर्यंत असतं तोपर्यंत आपण अनाथ नसतो,
हं. हो, हो.
कळलं ना?
हां.
कारण बाप हा शेवटी बाप असतो आणि आई ही शेवटी आई असते.
हां. हं, हं.
ती दोन्ही रूपं आपण स्वामींमध्ये बघितलं पाहिजे.
हो, हो.
स्वामी तुम्हाला तुमची परीक्षा घेतात, पण त्याच्यातून खूप काही शिकवतात आणि तेवढ्याच मायेने तुम्हाला जवळपास सुद्धा घेतात.
हं. हां. हां, हां. मग आधी हां.
स्वा स्वामी स्वामींचं कसं आहे, तुम्ही सोवळं ओवळं हे ते काही नसतं.
हां.
मला बरेच जण विचारतात, दादा असं आहे तसं आहे.
हां.
गरिबांचा पण तोच देव आहे आणि श्रीमंतांचा पण तोच देव आहे.
हो.
स्वामींच्या दरबारात सगळे सारखे आहेत,
हां.
सगळे सारखे आहेत.
हं, हं. अ, काय ते स्वामींची पूजा करताना नाही म्हणजे असं बरेच जण म्हणतात की म्हणजे मी सेवा जेव्हापासून करायला चालू केलंय तेव्हापासून म्हणजे जास्तीचा त्रास वगैरे होतोय आम्हाला, मग सेवा करावी की नाही असं पण आहे बरेच सेवेकऱ्यांचं.
आयुर्वेद कसं असतो, आयुर्वेद आयुर्वेद कसं असतो, तुमचं रोग समूळ नष्ट करतो, त्याच्या अगोदर त्रास होतो.
हं. हो, हो.
सोनं कसं तावून सुलाखून निघाल्याशिवाय प्युअर सोनं तुम्हाला मिळत नाही.
हो, हो.
मग तसंच स्वामींचं, स्वामी काय करतात, तुमचे सगळे दोष, सगळं निवारण, सगळं संकट दूर करतात आणि तुम्हाला स्वामी सेवेमध्ये घेतात.
हां. हो, नक्की. हं. अ, काय हां.
म्हणजे स्वामींच्या दरबारात सगळे सारखेच आहेत.
हां, हां.
मग ते किड्या मुंग्यांपासून ते मनुष्य प्राण्यांपर्यंत सगळ्यांवर प्रेम, तेवढंच प्रेम, तेवढाच आनंद आणि तेवढाच उत्साह देणारे स्वामी आहेत.
हं. हां, हां.
अ, काय ते सेवेमध्ये म्हणजे आता म्हणतात ना, की अकरा माळी तुम्ही केलं पाहिजे, रोजचे तीन अध्याय वाचलं पाहिजे. अ, म्हणजे असं बरेच नियम वगैरे आहे सेवे म्हणजे सेवेसाठी. म्हणजे त्यामुळं आता ते धावत्या युगामध्ये कोणाला तितकं करणं पण शक्य होत नाही ना.
हम्म हम्म हम्म. नाही, बरोबर.
मग त्यामुळं असं बऱ्याच जणांना सेवेमध्ये यायचं असून पण ते असं नियम असल्यामुळे कोणी यायला जात नाहीये. म्हणजे लय बाबा असतं रोजचं आपल्याला होणार नाही म्हणून. मग त्याबद्दल म्हणजे काय म्हणजे बोलणार?
नाही, प्रत्येक जण प्रत्येकाच्या परीने सेवा करतोय.
हां.
म्हणजे आता समजा मला इथून समजा एका ठिकाणी जायचं असेल
हं. हं.
तर मी पायी जाऊ शकतो, मी बसने जाऊ शकतो, मी ट्रेनने जाऊ शकतो आणि मी प्लेनने जाऊ शकतो.
हं. हं. हं.
प्रत्येकाचं एक ठरलेलं आहे जो कसं जाणार.
हं, हं.
ज्याचे नामस्मरण जास्त असेल तो प्लेनमध्ये बसणार, लवकर जाणार स्वामींच्या चरणाशी.
हं. हं. हं.
ज्यांचं थोडंसं हे आहे तो ट्रेनने जाईल.
हं.
अजून ज्याचं प्रारब्धाचं हे भोग कमी आहे तो बसने जाईल. हे असं ठरलेलं आहे.
बरं. हां, हां.
तुमचं नामस्मरण किती आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे.
हां, हां. म्हणजे त्याला असं काही ठराविक वेळ, काळ नाहीतर असं म्हणतात ना हां.
नाही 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 उठता बसता चालता बोलता कुठेही तुम्ही नामस्मरण करता येतं, कुठेही.
हां. हां, हां. हां.
हा श्वास जोपर्यंत या देहात आहे तोपर्यंत नामस्मरण चाललंच पाहिजे.
हां. अ, म्हणजे असं म्हणतात ना, एकाच ठिकाणी बसून नाही तर ठराविक टाईमात म्हणजे ठराविक टाईम ठरवून आपण संकल्पयुक्त सेवा केली पाहिजे. मग आपल्याला स्वामींची प्रचिती यायला चालू होते असंही म्हणतात ना.
नाही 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 म मी तर तसं करत नाही.
हं.
म्हणजे बाकीच्यांचं मला माहीत नाही. मी कर्म सिद्धांत आणि कर्मभक्तीवर मी विश्वास ठेवतो.
हां, हां.
मी स्वामींमध्ये श्रीकृष्णाचं रूप बघतो, मी स्वामींमध्ये पांडुरंगाचं रूप बघतो, मी स्वामींमध्ये जगाच्या माऊलीचं रूप बघतो.
हां, हां.
मला कर्म सिद्धांत त्यांनी दिलेला आहे, तू कर्म करत जा, तुला भक्ती मिळेल, तुला फळ फळ प्राप्ती मिळेल.
हां, हां. हां, हां.
आपल्याला स्वामींनी श्रीकृष्णा जेव्हा श्रीकृष्णाचा अवतार होता स्वामींचा तेव्हा त्यांनी तेच सांगितले ना, कर्मण्येवाधिका अधिकारस्य मार फलेषु कदाचन.
हं. हं. हं, हं.
तुम्हाला ते देणारच आहे, कर्म तू करत जा, मी तुला फळ देणार,
हं, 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 हं.
असं आहे.
हां, हां.
जेव्हा जर आपण समजा मला इथून बाहेर जायचं आहे, जर मला माझ्या माझ्या मनात इच्छाच नसेल तर मी उठणारच नाही, दोन पावलं चालणारच नाही, मग मी जाणार कसं तिथपर्यंत?
हां. हां. हो, हो. हां, हां.
कर्म तर केलं पाहिजे.
हां, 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 हां.
आणि बरेचसे मी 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 स्पष्ट सांगतो, मी बाळ घेऊन जपून जपत नाही,
बरं.
स्वामींजवळ मी माळ माळ घेऊन जपत नाही. मी कसं सांगतो, माझी मी सांगतोय, मी मी का सांगतोय सतत मीचा उच्चार काय करतोय, कारण मी हे स्वामींना अर्पण करायचं आहे.
हं. हं, हं. हं. हं, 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 हं.
मीच्या अगोदर स्वा लागला तर स्वामी होणार आहे.
हो, हो.
जप घेऊन माळ घेऊन बसा, हे करा ते करा असं काही नाही.
हां, हां. अ, मग
स्वामी हे शेवटी स्वामी आहेत. आता रात्री समजा कोणाला एक वाजता दोन वाजता जर गरज पडली कुशामृताची, मी टाईम वेळ बघत नाही मग तेव्हा
हं, हं. हं, हं, हं,
त्यावेळेला त्याला कुशामृत तिथपर्यंत गेलंच पाहिजे, ते त्याला मिळालंच पाहिजे.
हां, हां. हां, हां.
काही लोक सांगतात मग टायमिंगचं बंधन पाळतात, ह्या टायमिंगमध्येच.
हो ना, तेच तरी.
आता संकट ही वेळ वेळ सांगून येणार आहेत का?
नाही ना, हो.
असं आहे.
हां, हां.
त्याच्यामुळे स्वामी भक्तीमध्ये तुम्ही वेळेचं बंधन, नियमाचं बंधन घालू नका.
हां. हं, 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 हं. म्हणजे
आता आपण फोनवर बोलताना सहज हॅलो बोलतो, त्यावेळी स्वामी समर्थ म्हणा, नामस्मरणच आहे ना ते.
हो, हो. हो ना, हो. मग तुम्ही रोजची पूजा वगैरे काय असं करता? म्हणजे वेगळं असं काही करता तुम्ही रोजचं असं?
नाही नाही, माझं माझं कसं असतं, स्वामींशी थोडंसं सकाळी उठलो, सुचिरभूत झाल्याच्या नंतर स्वामीं माझे म्हणजे स्वामी माझे पहिले चहा पितात, नंतर त्या ती चहा आम्ही घेतो, दुपारचं जेवण,
हं. हं. हं, हं. हं.
संध्याकाळचा चहा आणि रात्रीचं जेवण, हे पहिलं स्वामींना नैवेद्य असतो रोज असतो रोज.
हां, हां.
काही लोक विचारतात फक्त गुरुवारीच करायचं असतं का? आपण फक्त गुरुवारी जेवतो का?
हां, हां. नाही ना.
बरोबर ना, आपण पण रोज जेवतो ना.
हो, हो.
मग ज्यांनी आपल्याला घास दिलाय, ज्यांनी आपल्याला श्वास दिलाय त्यांच्यासाठी पहिलं आणि बाकीचं आपण.
हं. हं, हं.
जेव्हा तुम्ही घराचा कर्ता पुरुष म्हणून स्वामींना बघता ना, तेव्हा घराची जबाबदारी, तुमची जबाबदारी स्वामींची असते.
हां, हां. हां, हां. हां, हां.
आज माझ्या घरात चैतन्य का असं हे होत आहे? बरेच लोक सांगतात की स्वामींचा वावर सापडतो, कारण जर तुम्ही अस्तित्व निर्माण केलं नाहीत, त्या त्यांनी आपलं अस्तित्व निर्माण केले ते मान्य करा, मग स्वामी तुम्हाला तुमचं भक्तिरूप मान्य करतात, श्रद्धारूप मान्य करतात.
हं, हं. हां, हां. हां, हां. हां, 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 हां.
असं म्हणजे अवडंबर नाही.
हां.
आता बरेच लोक हे करतात. आता तुम्ही जेव्हा स्त्रियांचं जेव्हा हळदी कुंकू असतं,
हं, हं.
बरोबर, तेव्हा तुम्ही एकमेकांना हळदी कुंकू लावता, बरोबर ना?
हो, हो.
आपण स्वामींना कुंकू लावू शकतो का?
नाही ना.
मला बरेच लोक विचारतात स्वामींना कुंकू का लावत नाही तुम्ही?
हां.
मी त्यांचं भाग्य अभावित अबाधित राहो असं मी त्यांना बोलू शकतो का?
नाही ना. हां.
आपली पात्रता, आपली लायकी, आपली कुवत फक्त पादुकांपुरती आणि त्यांच्या खांद्यापर्यंत, त्याच्यावरती नाही.
हं. हं. हां, हां. हां, हां.
शेवटी ते ब्रह्मांड नायक आहेत. आपली उंची तेवढी पोहोचेल का?
हो.
आपले आपले हात ते आकाशाला लागतील का?
हं.
शक्यच नाही ना तेवढं.
नाही. हां, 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 हां.
असं आहे.
हां, हां. अ, अजून एक प्रश्न मला विचारायचा ह्या बाबतीत. अ, आता म्हणजे असं म्हणजे असं होऊ शकतं का, की आता असं म्हणतात ना, की स्वामींच्या मूर्तीतून म्हणजे काही ठिकाणी असं विभूती येत आहे, म्हणजे स्वामींनी प्रसाद ग्रहण केला, म्हणजे असं आहे. म्हणजे अ, ते कितपत सत्य असं वाटतं तुम्हाला?
नाही, ते प्रत्येकाचा भाव आहे, प्रत्येकाचा विश्वास आहे.
हां, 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 हां.
कसं आहे, स्वामी हे चराचरात चैतन्य रूपात भरून उरलेलं आहे.
हां, हां.
म्हणजे स्वामी तुम्ही किड्यामुंग्याच्या रूपात पण बघ बघू शकता. एखाद्या तुम्ही समजा एक तुम्ही एका ठिकाणी जेवताय किंवा खाताय, समोर भुकेला दिसतोय,
हां. हां. हां.
त्याच्या प्रारब्धात तुम्ही काहीतरी द्यावं असं असतं.
हां, हां.
कारण ते स्वामींचे नियोजन असतं की तुमचे दोन पैसे सत्कार मारायला लागावे.
हां, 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 हां.
तुम्ही त्याला छोटंसं काहीतरी जेवायला देता आणि त्याच्या चेहऱ्यावरचा जो हास्य किंवा आनंद असतो ना, तो हजारो आशीर्वादांपेक्षा खूप मोठा असतो ते हास्य.
हां. हां, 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 हां. हं.
तो लहान असू दे किंवा मोठा असू दे माणूस,
हां, हां.
पण ते स्वामींनी तुमची परीक्षा बघण्यासाठी ते योजलेलं असतो. त्याच्या प्रारब्धात तुमचे थोडेसे पैसे जाणार असतात आणि तुमची जमापुंजी पुण्यसंचय हे स्वामी करत असतात ते.
हां, हां. हां, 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 हां. हां.
तुम्ही कधीही बघा की अचानक आपण एका ठिकाणी जातोय आणि आपण काहीतरी हे करतो, टंगळमंगळ करतो किंवा थोडंसं उशीर होतो आपल्याला आणि नंतर कळतं अरे तिथे असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, आपण गेलो असतो तर आपण पण त्यांच्या यादीत असतो.
हां. हं. हं. हं, हं.
हे स्वामी संकटात तुमचे टाळत असतात.
हं, हं.
असेच म्हणजे लोकांना बरेच लोकांनी अवडंबर मानलेले आहेत की स्वामी, तुम्ही बरेच ठिकाणी असं बघाल की स्वामींचा एक छोटा फोटो असतो, स्वतःचा मोठा फोटो असतो.
<chuckles> हो आहे. म्हणजे आता तरी असं बरंच चाललेलं आहे म्हणजे असं बघतोय म्हणजे आम्ही तरी बघतो की आहे असं.
हा हा तुम्ही तुम्ही स्वामींपेक्षा मोठे होऊ शकता का?
नाही ना. हो.
आणि आपले फोटो किंवा आपली प्रतिमा स्वामींबरोबर राहू शकते का?
नाही ना. नक्कीच नाही.
कळलं ना?
हो, हो.
ते आपलं नाव खाली येणं पण खूप मोठं भाग्य आहे स्वामींच्या पायाशी.
ते हो, हो. हं, हं.
एक तुम्हाला ऐतिहासिक दाखला देतो.
हां.
राजांनी जेव्हा गड बांधला महाराजांनी, तेव्हा महाराजांनी इंदुलकर, हिरोजी इंदुलकर, बहुतेक हिरोजी इंदुलकरच आहेत स्वराज्याचे हे इंजिनियर,
हां. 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 हां, हां.
त्यांनी विचारलं की तू आता एवढा छान माझा माझ्यासाठी तुम्ही गड बांधलेला आहे, तर तुम्हाला काय हवंय?
हं. हं.
तुम्हाला वतन हवंय का? तुम्हाला काय हवंय? मग ते मोहाचे क्षण टाळायचे असतात आपल्याला त्यावेळेला.
हं. हं, हं.
त्यांनी हिरोजी इंदुलकरांनी सांगितलं की राजे मी जे मागाल ते द्याल का तुम्ही?
हं, हं.
बोलो तू तुम्ही सांगा तुम्हाला काय पाहिजे, स्वराज्य निर्मितीत तुमचा वाटा मोठा आहे.
हां. हां.
मग तर राजे हा जो गड बांधलाय ना त्याच्या जो पायथ्याशी पहिली पायरी आहे त्या पायरीला माझं नाव द्याल?
हां, हां. हां.
बोलो असं का?
हां.
बोलो जेव्हा जेव्हा राजे तुम्ही या गडावर याल ना तेव्हा तुमची तेव्हा तेव्हा तुमची चरण धूल माझ्या मस्तकावर असेल ते मला भाग्य लागेल.
हां. हां, हां. हां, हां.
म्हणजे तुमच्या चरणाची धूल माझ्या माझ्या मस्तकावर हे होईल आणि तो अभिषेक असेल माझ्याकडे, माझ्यासाठी.
हां. हां, हां.
आपण स्वामींच्या दरबारात असंच करायचं असतं.
हं, हं.
आपण फूल किंवा हे बनायचा विचारच नाही करत. आपण चरणाची धूळ जरी झालो तरी खूप आहे त्यांचे.
खूप आहे. हो, नक्की.
आपण खूप मागे आहोत स्वामी सेवेत.
हो, हो.
बरेचसे लोक स्वतःला स्वामी स्वामी सेवक आहेत, मी हे आहेत, स्वतःला चैतन्य स्वामी असं काय काय म्हणून घेतात.
हां. हां. हां, हां.
स्वामींचं नाव लावणं एवढं मोठं म्हणजे एवढी मोठी हे नाही आहे, आपण तेवढं मोठं नाही आहे.
हं. हो ना.
बरेचसे लोक बोलतात स्वामी माझ्या आयुष्यात असं असं आले, स्वामींना आम्ही आणलं, हे केलं ते केलं.
हां.
अहो स्वामींना तुम्ही आणणारे कोण?
हं.
हे जग त्यांनी निर्माण केलेलं आहे.
हो ना, हो.
आपण मालकाला, आपण वडिलांना सांगू शकतो का हे मा हे जग मा मला तुमच्यामुळे, माझ्यामुळे तुम्हाला दिसतंय म्हणून?
हां, नाहीच ना.
आपण आज आपल्या आजोबा पंजोबांना सांगू शकतो का?
नाही ना, नाही ना.
हे तर ब्रह्मांड नायक आहेत.
हो, हो.
हे जग त्यांनी निर्माण केलेलं आहे.
हां, हां.
मी त्यांना आणलेलं नाही, त्यांनी मला आणलेलं आहे.
हो.
ही जेव्हा तुमच्याकडे भावना असेल तेव्हाच खऱ्या अर्थाने तुम्ही स्वामीमय व्हाल, तोपर्यंत नाही.
हं. हो ना, हो ना, हो ना.
तुम्हाला आषाढी एकादशी असेल तेव्हा पांडुरंगामध्ये स्वामी दिसले पाहिजेत.
हं, हां.
गणेश चतुर्थी असेल तेव्हा गणपतीमध्ये, बाप्पामध्ये तुम्हाला स्वामी दिसले पाहिजेत.
हो ना.
असं आहे. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी स्वामी दिसतील ना तेव्हा तुम्ही स्वामीमय व्हाल,
हां. हं, हं. हो, नक्की. अ, हां, खूप छान दादा.
असं आहे. कारण कारण गुरु आहेत, ते गुरु आहेत.
हां. हं, हं.
गुरु आपल्या आयुष्याला वळण लावणारा खूप मोठा हे आहे.
हां, हां.
कारण त्यांच्याशिवाय आपण नाही. आणि त्यांनी शिष्यत्व तुमचं पत्करलं ना तरच तुम्हाला ते गुरु म्हणून लाभणार, सद्गुरू म्हणून.
हो ना, हो.
मी मी मीपणाचं ओझं घेऊन कधीच नाही होत,
हो, हो.
कधीच नाही होत.
हां, हां.